मी त्यांना म्हणालो, स्वप्नील जोशींसाठी तुम्ही शेअर बोललात, माझ्यासाठी काय बोलणार नाही. हरित धाराशिव अभियानाच्या माध्यमातून देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून एक पेड माँ के नाम हा अभियान राज्यामध्ये आमचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली अतिशय जोमानं या राज्यामध्ये हरित महाराष्ट्र हा प्रकल्प चालू आहे आणि त्या माध्यमातून धाराशिवच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले आपल्या या परिसराचे लोकप्रिय आमदार आदरणीय राणा जगजित सिंह पाटील, दुसरे लोकप्रिय आमदार आदरणीय कैलासजी पाटील, माझे अतिशय जुने जवळचे सहकारी, माझे धाकटे बंधू सिने अभिनेते श्री स्वप्नील जोशी, माजी आमदार आदरणीय ज्ञानराजी चौगुले त्यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि चांगल्या प्रकारे होत आहे आणि ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक एशियन रेकॉर्ड आणि एक इंडियन रेकॉर्ड हे दोन्ही रेकॉर्ड ज्यांनी मिळवले ते जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजाराजी, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री बैगल घोष, ऍडिशनल SP आमदार मॅडम, विभागीय पदाधिकारी श्री पोळ, निवासी जिल्हाधिकारी शोभाताई जाधव, जिल्हाध्यक्ष आमचे श्री सुरज साळुंके, मराठवाडा निरीक्षक बाजीराव चव्हाण, आमचे भगवान नेवकाते, युवा सेना समन्वयक नितीन लांडगे, आमचे अजित पिंगळेजी, अविनाश जाधवजी, महिला जिल्हाध्यक्ष भारतीताई गायकवाड, धाराशिव युवा सेना प्रमुख आनंद पाटील, श्री गणेश जगताप, आमच्या ज्यांनी इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड जे पदक आहे ते आमच्या जिल्हाधिकारी आणि आमच्या बलदेव घोष साहेबांना दिलं ते संजय भोलाजी, मंचावर उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, इतर पक्षाचे सगळे पदाधिकारी आणि शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. सर्व आमचे धाराशिव जिल्ह्यातील पर्यावरणावर प्रेम करणारे मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वप्रथम श्री कीर्ती किरण पुजारी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून अभिनंदन करतो. खरं तर एखाद्या दिवसाचा होणाऱ्या या कार्यक्रमाची पूर्वतयारी करण्यासाठी किती काळ आणि किती वेळ लागतो हे राजकीय पक्षाचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला माहिती असतं, परंतु एखाद्या पर्यावरणपूरक विषयाला हात लावून तो विषय पूर्ण लयास कसा न्यायचा, पूर्णत्वाला कसा घेऊन जायचा, यासाठी अहोरात्र परिश्रम करणारे मंचावरचे आमचे सगळे शासकीय अधिकाऱ्यांचं जेवढं मनापासून कौतुक करावं तेवढं कमीच आहे. कारण खरं तर ह्या परिसरामध्ये, ह्या विभागामध्ये हा उपक्रम राबवणं, तेही 5 हेक्टरवर, जसं राणा पाटलांनी आता सांगितलं अजून 50 हेक्टरवर आपल्याला झाडं लावायची, परंतु 5 हेक्टर मी वरनं जेव्हा रस्त्यावर, मुख्य रस्त्यातून आतमध्ये येत असताना बघितलं की निसर्ग सौंदर्य खरं तर या परिसराला आता लाभलेलं आहे. आणि जसं तुम्ही सांगितलं की 5 हेक्टर नंतर 55, 50 हेक्टर म्हणजे 55 हेक्टरवर अशी जर सुंदर आपण वनराई निर्माण केली आणि त्या वनराईला अतिशय चांगल्या प्रकारचं एक वेगळं उद्यानाच्या माध्यमातून आपण डेव्हलप केलं तर धाराशिवकरांच्या माध्यमातून एक चांगलं प्रकल्प आपण या परिसरातून निर्माण करू शकतो. आणि फक्त धाराशिव जिल्हा नाही, आसपासच्या जिल्ह्यातील लोक सुद्धा त्या वनराईचा आनंद घ्यायला या परिसरामध्ये येतील याची मला खात्री. आणि नक्कीच या जिल्ह्याचा पालकमंत्री आणि परिवहन मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो, या वनराईच्या माध्यमातून किंवा या वनराईसाठी जो काही खर्च राज्य शासनाच्या माध्यमातून अजून अपेक्षित असेल तो खर्च आपण उभारू आणि एक सुंदरसा एक उपक्रम या परिसरामध्ये राबवू, जेणेकरून हा परिसर बघायला लांबून लांबून सुद्धा लोक येऊ शकतील अशा प्रकारचा प्रकल्प आपण साकार करू. आणि मला काही लोकांनी येतानाही सांगितलं की साहेब, हा मुख्य रस्त्यावरून आतमध्ये येणारा जो रस्ता आहे, काही रस्ता हा आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आता थोडा कच्च्या स्वरूपात केलेला आहे, पण कलेक्टर साहेब हा रस्ता आता पूर्ण तुम्ही करा तर वनराईपर्यंत येईपर्यंत, जेणेकरून किमान 12 मीटरचा रस्ता जरी झाला तरी लोक भविष्यामध्ये या ठिकाणी येतील. जसं आमच्या दादादा पाटलांनी सांगितलं की 25 कोटी रुपयाचा जर खर्च आपण 25 पेक्षा जरी जास्त खर्च आला त्यासाठी तरी आपण तो करू आणि चांगलं निसर्ग उद्यान या परिसरामध्ये डेव्हलप करून जेणेकरून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पर्यटक सुद्धा येऊ शकतील असं एक चांगला प्रकल्प आपण राबवू.
आमचे दुसरे मित्र कैलाश पाटील यांनी सुद्धा काही शेतकऱ्यांच्या समस्या या ठिकाणी केल्या, म्हणजे सर्वेच्या बाबतीत फार गंभीर विषय यांनी आज कानावर घातला. खरं तर राज्य शासन शेतकऱ्यांच्या बाबतीत अतिशय जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या शासनाच्या माध्यमातून फायदा कसा पोहोचवेल यासाठी प्रयत्नशील असताना जर अशा प्रकारचे काही जे काही चुका किंवा काही गोष्टी जर आपल्याला शेतकऱ्यांसाठी करायचं असेल तर मी आजच जिल्हाधिकाऱ्यांना सांगतो, महसूल मंत्र्यांनी घोषणा केलेलीच आहे या सभागृहामध्ये. तशाच पद्धतीनं आपल्या माध्यमातून सुद्धा काही शेतकऱ्यांना सुविधा जर द्यायची असेल तर कैलाश पाटलांच्या ज्या सूचना आहेत त्यांचा निश्चितपणे तुम्ही विचार करावा. परंतु एक गोष्ट मात्र नक्की मी या ठिकाणी सांगतो की हा प्रकल्प या ठिकाणी जसं आता.